फॅमिली, I hope तुम्ही मस्तच असाल. तर आज परत आम्ही बाहेर चाललो तर श्रीचे पप्पा ऑफिसवरनं आले तर मग म्हणले बर्थडे तर सेलिब्रेशन तर काय करायचं नाही का, तेच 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 तेच. रात्रीच केक वगैरे कट केला होता तिकडं. मग सकाळी आम्ही इकडे आलतो का तर ह्यांना ऑफिसला जायचं होतं. तर मग आत्ता मूवीचा प्लॅनिंग आहे. श्री आणि श्रीचे पप्पा खाली गेले तर आणि माझं आवरलंय वगैरे आणि असा लुक आहे माझा आजचा. तर ते दोघं खाली गेले तर म्हटलं मी आवरून खाली येते. तिचे बॉटल वगैरे घेतलं का तर बघू. तिला बघायसारखाच मूवी आम्ही म्हणजे हे केलं, डिसाईड केलं. तर जायचं नव्हतं का तर श्री पोटात होती माझ्या तेव्हा मी मूवीला गेले, त्याच्यानंतर कधीच गेले नाही. आता खूप दिवसांनी मूवीला चालले. तर कसं वाटतंय माहीत, म्हणजे खूप छान वाटतंय मला. तर श्रीला कसं वाटतंय सांगू शकत नाही, आता बघू तिच्या ह्याच्यावर. मी मूवीचं नाव सांगत नाही, कंटिन्यू बघत राहा. कुठला मूवी आहे तुम्हाला नक्की कळेल. आणि लहान मुलांना बघायसारखं तर म्हणजे तिला बघल वाटतंय आम्हाला, तर बघती का नाही चला मग बघू. बाबा, आमचे बाबा गाडी चालवतात ना. श्री, तू काय म्हणती? चांदू मामाचं गाणं बोलायचंय. आमची श्री बघा कशी मस्त पुढे बसली. श्री
काय डबा
कुरकुरे खात बसली. थोडीशी भूक लागल म्हणून म्हणलं नाही का तिला काहीतरी चारावं. आईच्या घरी जायचंच होतं पण म्हणलं तरी पण बाहेरचं काहीतरी चारतं थोडंसं. ऐन वेळेला आम्ही अचानकच आलो होतं, ठरलं होतं नाही म्हणजे कुठं जायचं नव्हतं, तर आलो तिथं बर्गर पॉईंटला. तिथं बर्गर खायचं चालू. श्रीच्या पप्पा श्री यायला लागलं. हे बघा कुरकुरे खातंय कसं. तर म्हणलं हिला चारून घेते काहीतरी, चला मग लागले सांगा.
कशामुळं?
जर हे भेटत नाही ना.
हा काय
आतमध्ये भेटत नाही ना खायला हे.
पण आतमध्ये सोडतच नाहीत काय असं घेऊन.
काय काय
मूवीला चाललोय आणि बघा हिनं काय केलंय, डब्यात भरून घ्यायला लागली त्याला सगळं फोडून.
काय श्रीसाठी घ्यायला लागले थोडं टाइमपास.
सोडलं तर ठीक आहे आतमध्ये, नाही तर बघू. गुपचूपच प्लॅन आहे घेऊन जायचं आतमध्ये, काय होते बघू आता.
ती कशी खाती बघा ना, पाणी पितीये.
होय श्री, काय आहे? अयो अयो अयो.
तसं नाही करायचं शी टिश्यू द्यावं.
मॅडम जमतंय का? कस?
कसं कसं सुरुवात करू?
हा कशी पण कर, उचलून खाऊ शकते, काय अडचण नाही. हा श्री तुला काय खाय पडलं खाली?
केवढा मोठा आहे बघ, लखायला पण आहे. हे भूक लागलेली दिसते भरपूर.
मी दिसते का रे?
हे गाईज, आम्ही आता मूवी बघायला आलोय, पण आम्हाला आता मूवीला लेट झालाय, त्यासाठी आम्ही घाईघाईमध्ये चाललोय सगळे पळत.
ती किती छान दिसते बघ की, किती हसते. कुठं जायचंय तुला? कुठं चालला तू? इकडून जायचंय.
इकडून रस्ता आहे,
अरे मी 2 वर्ष 3 वर्ष झालं मी आले, आपण आलेलो त्याच्यावर आताच सोबत आलो. श्री पोटाखाली
सा
त्यासाठी टाइम काढायला लागतो माहितीये का, टाइम काढायला लागतो
केजीएफ ला, केजीएफ ला
सा
त्यासाठी.
नाही, पिलीला नाही ना जमत.
सा
आता बघू.
हे गाईज, आता आम्ही मूवी बघतो, तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो कसा वाटला मूवी काय आहे.
काय झालं बाबू?
चला
चला मूवी सुरू झाली, आम्हाला लेट झाला यायला.
हा थांब आल्यावर बोलतो.
हे बघा
हा तिकीट काढले
आम्ही कुठला मूवी बघायला आलो, कुठला कुठला मूवी?
त्यांनी.
ह्याच्यावर काय नाव आहे का नाही? नाही, प्लॅनेट ऑफ that.
The planet of काहीतरी आहे ना, कुठे Apps. हा, the planet of the apes.
हा, मी पण आलतो मैदानला, मी पण आलतो मैदानला.
तर मूवी सुरू झाली आहे. चला मग, लेट झालाय,
रोहित दादा आम्ही आम्ही रोहित दादा एकत्र बघत होतो.
ही नव्हती आली, मी आलो होतो. हा होय?
हा.
चला चला. हा बघा आमचा क्यूटचा ससा कसा मूवी बघतोय. आम्हाला वाटलं नव्हतं इतकी छान मूवी बघत बसेल, इतकी बघत होती. तिला आम्ही हलवलं किंवा आवाज दिला तरी ती आमच्याकडे बघत नव्हती. नुसती मंकी आणि मग घोडा एवढंच बघत बसली.
तुझ्या पप्पांनी एवढेच पैसे दिले म्हणून बाहेर जायचंय.
हे गाईज, आता आम्ही पॉपकॉर्न घ्यायला चाललोय. तुम्हाला खायचे असेल तर नक्की सांगा, तुम्हाला पण ऑर्डर करतो आम्ही. पॉपकॉर्न
गुगल पे पाठवा, नंबर घेतो.
स्कॅनर पाठवून द्या तुमचे.
बाबू.
कोण आहे बाबू?
कोण आहे कशी?
बाबू, यो बाबू आणि पिंकी. कोण आहे पिंकी?
कोण आहे?
कोण आहे श्री?
जोरात.
ही कोण आहे?
पिंकी.
श्री
पिंकी. हे कोण आहे?
पापा आहे.
बाबू.
हा मामा,
बाबू कोण आहे?
हा ही खरगोश मामा.
बाबू. पिंकी, पिंकी कुठे आहे? पिंकी कुठे आहे?
ती पिंकी बघितली.
पिंकी ही कोण?
मूवी बघून झालाय तर आम्हाला कळालंच नाही मूवी कशा आता एंड झाला तरी कळलं नाही मूवी कसा होता. जाऊ दे. ए त्यांनी गाडी कुठे लावली?
नाही, गाडी कुठं लावली?
तिकडे गेले तर मग खरं तर मूवीत काहीच कळायसारखं नाहीये. रिअल खरं आहे ते आहे. चला चला घरी निघतो. श्री झोपली, श्रीने एन्जॉय केलं, बाकीच्यांनी जाऊ दे आम्ही नाही केलं, पण श्रीने एन्जॉय केलं, तिला आवडलं, मस्त बघून बसत होती. चला मग घरी निघतो आता.
कसं वाटलं का मूवी?
श्रीसाठी छान होता, श्रीसाठी छान होता.
हा, तू का हसती पण कसं वाटलं खरं खरं?
काय कुठून काय कळालंच नाही त्या मूवीचं, काहीच कळलं नाही.
हा का बरं, ते सगळं जाऊ दे.
मी मस्त मूवी बघत बसले होते. रोहित म्हणतोय दीदी संपत आलाय चल घरी.
ते लय भारी बघत बसलो होता.
ते बरं बरं, ते संपायचं वगैरे जाऊ दे. त्या मूवीचं नाव काय होतं सांग, सांग की.
The planet of app काय of the app.
The Planet of the Apes का?
हा.
पण त्यात तुला काय खास काय वाटलं, म्हणजे काय काहीतरी
काहीच कळालं नाही तर काय खास वाटायचं आता.
मग म्हणजे काहीतरी असं का, कसं आहे काय मूवी नाही का?
नाही बाबा, श्रीसाठी छान होता बघा.
हा.
श्रीने लय एन्जॉय केलं.
ए श्री, इकडे बघ, इकडे बघ. मूवी कसा होता मंकीचा? मंकीचा मूवी कसा होता? छान होता ना? कसं करायचा मंकी?
मंकी कसं करायचा?
मंकी कसं करायचा?
हो सगळं येतं.
कसं करायचा का? कसा करायचा की श्री? हो, असं असं करायचा. हा.
ए नाही, तिथे टाकायचे कुरकुरे कसे टाकते ते.
श्री, तसं नाही टाकायचं बाबा, खवा येते. हा, बरं ते सगळं जाऊ दे श्रीचं, सगळं तुझं जाऊ दे. मी तुला विचारतो की तुला कसं वाटलं काय? आता इतक्या दिवसात सोबत गेलतो ना आपण.
तुम्हाला कसं वाटलं परत परत?
ह्याच्या आधी कधी गेलतो मूवीला?
श्री 6 महिन्याच्या पोटात होता.
6 महिन्याची होती पोटात त्या टायमाला. कुठला मूवी बघितला होता आठवते तुला?
हा, KGF बघितला होता.
KGF.
एवढी येडी का हो मी?
आम्ही KGFला सोबत गेलो होतो, त्याच्यानंतर आताच गेलो. श्री आता 2 वर्षाची, श्री आता 2 वर्षाची होत आली.
किती वर्षांनी गेलो?
हा, KGFला तसेच
अडीच वर्ष झालं आपण गेलेलो मूवीला.
तर मूवीला जवळजवळ 2.5 वर्ष झाली KGFला.
ते उघडून देते, कसं ओरडते बघा.
त्याच्यानंतर आज आम्ही फर्स्ट टाइम गेलो होतो. मी तर असं जातच राहतो, पण मॅडमला घेऊन गेलो होतो.
काय होतंय?
पण मॅडम आज लय बोलायला, डोकं दुखायला त्यांचं.
12 वाजले यार, माहितीये का यायला घरी. तरी तो का ते 12 वाजले तरी एनर्जी, फुल एनर्जी अजून तिला. मम्मी पप्पा 2 वाजेपर्यंत जागायचे.
बघा यांचं काय चाललंय. अगं झोपायचं नाही का तुला? हा.
कुरकुरे जास्त कुरकुरे खायचे नसतात. आज दिले तर मूवी बघत होती म्हणून.
हा, चला बाय बाय करायचा विचार आहे का नाही?
चला मग, तुम्ही पण कधीतरी असंच फॅमिली सोबत मूवी बघायला जात जावा, छान वाटतं. आम्ही पण म्हणजे आम्हाला तर एवढं काय भारी वाटलं म्हणजे वाटलं नाही का, तर आपल्या म्हणजे लहान मुलांना बघायसारखा मूवी ती गेल्यानंतर एवढी इंटरेस्टिंग बघत होती, तुम्ही बघतालच व्हिडिओमध्ये. पण बऱ्यापैकी नाही का ते म्हणजे असं शूट करता आलं नाही. तुम्हाला तर माहिती आहे थिएटरमध्ये ते ब्लॅक ब्लॅक म्हणजे सगळा अंधार असतो आणि मूवी पण तसाच होता, त्यामुळे एवढं नाही शूट केलं. पण श्रीचं खूप छान शूट केलं, खूप छान बघत बसली होती, तिनं खूप एन्जॉय केलं. मग ते म्हणतात ना, तिकिटाचे पैसे श्रीनेच वसूल केले, आम्ही तर काही केलेलं नाही. तर चला मग, आता खूप उशीर झालाय. Bye, good night. Next व्हिडिओमध्ये परत भेटू आपण.